मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर सभासद मित्र आणि आपले पत्रकार बंधू, प्रथमतः ज्यांनी ह्या कारखान्याचं स्वप्न पाहिलं ते आणि सत्यात उतरवलं असे कैलासवासी औदुंबरांना पाटील आणि कैलासवासी वसंतदादा काळे यांच्या स्मृतीस वंदन करतो. मागं काय घडलं ह्याच्यावर आता रडत बसायची वेळ नाही. किंवा इंग्रजीत एक म्हण आहे, एकदा दूध सांडून गेलं की त्याच्यावर रडत बसू नका, त्यात हातात काय लागत नाही, पण परत दूध सांडणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. खरं तर पुढं सुरू करायच्या अगोदर तळेकर सर, तुम्ही मला वर घालवायला बसलाय, पण छगन पवार, मी आता सिनियर सिटीजन झालो असलो तर त्यांनी मला 50 वर्षापर्यंत खाली आणलेलं आहे, तर त्यामुळे काळजी करू नका, आपण मिळूनच जाऊया. सगळ्यांनी आतापर्यंत बोललेले अगदी इस्माईल गुरुजी असतील, नामदेव तात्या ताड असतील, नाना असतील, प्रत्येकाने चेअरमनला दोष दिला. कशासाठी चेअरमनला तुम्ही दोष देत होता मला काही कळत नव्हतं. कारण काय लोक PhD एखाद्या विषयात करतात, काय लोक दुसऱ्या विषयात करतात. आता आम्ही PhD केली ती संस्था काढण्यात, वाढवण्यात, मोठी करण्यात, एकाच्या दोन करण्यात, दोनाच्या तीन करण्यात. चेअरमननी PhD जर केलेली आहे ते म्हणजे असलेल्या 2, 4, 5, 10 संस्था एक एक उद्ध्वस्त करण्यात, विकून टाकण्यात, मोडीत काढण्यात आणि शेवट काय राहिलेला असेल थोडं बहुत ते भाड्यानं देण्यात. आता त्यांच्या PhDला न्याय त्यांनी दिला पाहिजे का तुम्हा आम्हाला त्यांनी न्याय दिला पाहिजे? ते त्यांच्या PhDशी प्रामाणिकपणे राहून, प्रामाणिक PhD बरोबर राहून काम करायला लागलेले आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपण अभ्यास करण्याची गरज आहे. कितीतरी अनुभव आपल्याला एवढ्या गेल्या 10-15 वर्षामध्ये आलेले आहेत आणि आपण शिकतोयच. कधी तर आपण पण शिकल्यानंतर त्याचा वापर करून अनुभव घेतल्यानंतर, वापर केल्यानंतर त्यात आज काय आहे, कशा पद्धतीनं चाललेलं आहे, भविष्यात ते टिकणार आहे का नाही ह्याचा थोडासा विचार कानोसा घेऊन आपल्या अंतरात्म्याला साथ घालून आत्मा काय म्हणतोय, आपले सत्सद विवेकबुद्धी काय म्हणते ह्याचा विचार करून जर आपण निर्णय घेतला तर इथून पुढं जे मागचं वाटोळ झालेलं आहे, निश्चित झालेलं आहे, पण इथून पुढं ते नुकसान थांबवण्याची निश्चितच जबाबदारी आपण पेलवू शकतोय.
आता आपण पाहायचं म्हणलं तर सांगितलं, एक आपली स्वेरी स्थापन झाली 13,000 स्क्वेअर फुटाच्या पत्र्याच्या शेडमधनं, आणि बघता बघता तिथं 7 लाख स्क्वेअर फुटाचं बांधकाम झालं RCCचं. एकाचे 5 कॉलेज झाली, 160 विद्यार्थी, 5,500च्या घरात संख्या गेली. एकाचे 2 कॅम्पस झाले, दुसरा जुन्या काशीगाव रोडला लोटस इंग्लिश स्कूल आणि BCA BCS कॉलेजच्या माध्यमातून. तिथंच गाडं थांबलं नाही, आता तिसरा सोलापूरला कॅम्पस ताब्यात आलेला आहे. त्याच्यात चालू वर्षापासून परत degree engineering college, MBA, MCA हे अभ्यासक्रम सुरू झालेले आहेत.
लॉच चालू केलं.
हा, पाचवं कॉलेज आता ह्या वर्षी इथं लॉच सुरू झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपली PhD झालेली आहे सुदैवानं विठ्ठलाच्या कृपेनं. ह्या PhDला आपण प्रामाणिक राहतोय. काल मला विचारलं एक जणांनी एका जबाबदार की सर कर्ज किती आहे तुमच्याकडं म्हणून. मी म्हटलं काय कर्ज नाही आमच्याकडे. मग हे म्हटलं कसं आहे, म्हटलं चालतंय, चाललं जातंय. म्हणजे त्यांना अक्षरशः इतकं आश्चर्य वाटलं. एका बाजूला ही अवस्था, दुसऱ्या बाजूला असंच एक संस्था जी उद्ध्वस्त झालेली होती, त्याच्यामध्ये आपण विठ्ठल परिवार विठ्ठल परिवार म्हणून ढोल वाजवला जातोय वारसे सांगून. आणि मी म्हटल्याप्रमाणे तळेकर सरांनी त्यांच्या गावाला अनुभव सांगितला. त्याच्या अगोदर आपल्या विठ्ठल कारखान्याची अवस्था काय झाली होती, उद्ध्वस्त उद्ध्वस्त आणि उद्ध्वस्तचाच पाडा गायला जात होता. आणि दुर्दैवानं विठ्ठल परिवाराचं नाव घ्यायला काही वाटत नव्हतं. आपल्यासारखी सामान्य माणसं अमिताभांच्या नेतृत्वाखाली आपण सामान्य शेतकऱ्याची पोरं सगळे वाड्या वस्त्यावरून आलेले पुढं आलो. आणि काय घेऊन पुढं आलो? विश्वासार्हता घेऊन पुढं आलो. त्याच्या बाबतीत विठ्ठलाच्या कृपेनं विठ्ठलाचे सभासद त्यांचा अभ्यास झाला, अनुभवातून शिकले आणि खरा विठ्ठल परिवार कोण आहे, टिकवू कोण शकतंय, वाढवू कोण शकतंय, निर्मिती कोण करू शकतंय, शेतकऱ्यांना, सभासदांना, कामगारांना नाव न्याय कोण देऊ शकतंय, ह्याची साथ त्यांनी त्यांच्या अंतरात्म्याला घातली, सत्सद विभूती जागृत केली आणि ह्या वाड्या वस्त्यावरच्या शेतकऱ्याच्या पोरांना विठ्ठलच्या कारखान्याची आबांच्या नेतृत्वाखाली सत्ता दिली. बघता बघता उद्ध्वस्त झालेला रायवाडा, तिथं जायचं धाडस होत नव्हतं, आज आपण अभिमानानं तिथं जातोय.
आणि ही जुनी जाणती मंडळी, नाना असतील, तात्या असतील, गुरुजी असतील, ह्या वयामध्ये त्यांची छाती फुगून येते. मग अशी निर्मिती करणाऱ्या नेतृत्वाला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना विठ्ठल परिवार म्हणायचा का वारसा सांगून सगळ्या संस्था उद्ध्वस्त करून, कोणाच्या संस्था स्वतःच्या उद्ध्वस्त केल्या तर माझी संस्था मी उद्ध्वस्त केली, तू कोण विचारणार म्हणायचा थोडासा अधिकार तर असतोय. कुणाच्या संस्था उद्ध्वस्त करायच्या? आपल्या संस्था उद्ध्वस्त करायच्या. अशा शेतकऱ्याच्या संस्था उद्ध्वस्त करून जर आपल्यापैकी काही जण त्यांनाच विठ्ठल परिवार म्हणणार असतील तर अशा आपल्या मित्रांना आपण आणखीन शिकवण्याची गरज आहे, समजून सांगण्याची गरज आहे आणि अनुभव देण्याची गरज आहे. एका बाजूला कोणालाच वाटत नव्हतं हा कारखाना आपला विठ्ठल सहकारी सुरू होईल आणि जिल्ह्यात एक नंबरचा दर आपला कारखाना देऊ शकेल हे सिद्ध करून दाखवलं. आणि दुसऱ्या बाजूला वारसा हक्काने मिळालेला कारखाना अगदी 147 कोटी मिळून सुद्धा व्यवस्थित चालवता आला नाही. कारण मी जे म्हटलं PhD, त्यात हे ॲडिशनल एक मुद्दा आहे, तो म्हणजे विश्वासार्हतेचा. विश्वासार्हता घालवण्यामध्येच PhD जर केली असेल तर कशी लोक विश्वास ठेवणार, कशी लोक ऊस देणार, आणि ऊसच नाही मिळाला तर कसा कारखाना चालणार आणि आपल्याला कसा दर मिळणार, ह्याचा विचार करायची आपल्याला वेळ आलेली आहे. बऱ्याच लोकांनी सांगितलं कोणाचं 5.5 लाख रुपये येणं आहे, लाखातले तर भरपूर शेकड्यानं हजारात तर असतील देणं असणारे, येणं असणारे कारखान्याकडून. अर्थात लाखात नसलं तर मी पण त्या बाबतीत अपवाद नाही, माझं पण हजारात येणं आहे. गेल्या वर्षी 23-24च्या गळीत हंगामामध्ये माझा ऊस त्यांना न्यावा लागला. शेवटच्या दिवशी मला ईमेल आला, फोन आला आपल्याकडे आलेल्या गुरुमकर साहेबांचा. दुपारी फोन आला, संध्याकाळी कारखाना बंद होणार आहे, तुमचा ऊस मालक तोडीनं आणून घालवा. त्याला वाटलं कशाला एवढ्या शेवटच्या अर्ध्या दिवसात कसे शक्य आहे, घालवला मी मालक तोडीनं. ऊसाचं बिल मला मिळालं नंतर हळूहळू हळूहळू, मला बहुतेक 147 कोटी आल्यानंतर मिळालं, पण मालक तोडीत ते काय पैसे त्या ट्रॅक्टर मालकांना टोळ्या घेऊन गेले माझ्याकडून, ह्यांच्याकडून मला अजूनच यायचंच आहे. मध्ये एकदा मी भेटल्यानंतर विनंती केली, चेअरमन साहेब ते पैसे तेवढं द्या की म्हणलं माझं मालक तोडीचं. मला म्हणले सर बघा तुम्हाला मान्य आहे का, म्हणले तुमचे सगळेच पैसे देऊन टाकतो मी, सगळेच घेणार असला तर एका दमात एका ठोक्यात देऊन टाकतो. आणि अगदी असं करून चेअरमन साहेब नमस्कार म्हटलं, ते नमस्कार म्हणले आणि विषय तिथं संपला. नाही, शेअर कॅप भांडवलासहित सगळं घेऊन टाकतो, देऊन टाकतो म्हणले. मला वाटतंय एखाद्या सहकारी साखर कारखान्यामध्ये लोकांचे किती लोकांचे पैसे येणं आहे, थोडंसं आपण त्यात सीतारामचं पण मिसळूया. असं जर यादी जर काढली तर मला असा अंदाज आहे माझा, मला असं वाटतंय की गिनीज बुकामध्ये जास्तीत जास्त पैसे कुणी बुडवलेले आहेत शेतकऱ्यांचे, असं जर आपण यादी काढली तर ह्या यादीमुळं त्यांचं गिनीज बुकामध्ये रेकॉर्ड नाव नोंदलं जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. निवडणुकाच्या बाबतीत नाना तुम्हीच म्हणला की कदाचित आता पुढे निवडणुका होणार नाहीत किंवा आणखीन कोणीतरी म्हणलं, मला गुरुजी म्हणले बहुतेक, असं नाही, निवडणूक घ्यायलाच लागते. पण जे निवडून येतात ते चेअरमन आणि संचालक मंडळाचं काम काय आहे, गेटच्या बाहेर बसायचं आणि चहा पिऊन यायचं, अधिकार शून्य असतोय. त्यामुळं त्या निवडणुकीलाही अर्थ नसल्यासारखं असतोय. त्यामुळे निवडणुकीचा आपण आज विचार न करता आज कारखाना सभासदांच्या ताब्यात कसा राहील आणि सभासदांच्या मार्फत तो चांगल्या पद्धतीने कसा चालेल, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा छोटा भाऊ म्हणून तोडीस तोड पद्धतीनं कसा चालेल याचा आपण विचार केला पाहिजे. त्यासाठी हा कारखाना आपल्याच ताब्यात ठेवण्यासाठी आपण अगदी जीव तोडून प्रयत्न केले पाहिजेत. आवर्जून मला सांगायचं आहे, सभासदांना विनंती करायची आहे, सभासदांनी ह्या पहिल्या टप्प्यामध्ये फक्त तन आणि मन या दोन्हीनं पुढे यावं, या चळवळीमध्ये ह्या प्रक्रियेमध्ये सामील व्हावं. आम्ही इकडून तन आणि धन मन तर असणारच आहे, त्याच्या बरोबरीनं जे काही कायदेशीर प्रक्रिया असेल आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्याच्यासाठी धनाच्या बाबतीत सुद्धा आम्ही कुठं कमी पडणार नाही, हे इथं आवर्जून मी इथं आपणाला सांगू इच्छितो. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत दीपक दादा असतील, मी असेल, थोडंसं निवडणुकीच्या तोंडावरती थोडंसं जागृत होत पोचायचा प्रयत्न करायचो. पण ग्रामीण भागातले आपले शेतकरी बंधू तिथपर्यंत पोहोचणं, त्यांना समजणं आणि ते सध्याच्या नेतृत्वाकडे बघतच नाहीत. जे आज त्यांच्याबरोबर आहेत ते ह्या नेतृत्वाकडे बघूनच त्यांच्याबरोबर राहतात, त्यांच्यावरती प्रेम करतात. ह्या नेतृत्वाला आपण मानूया की, पण ह्या नेतृत्वाच्या नावानं तरी कमीत कमी सभासदांना आपण जागृत करूया आणि निश्चितच हा कारखाना वाचवूया. एक परमनंट कार्यालय आपली नवीन म्हणजे मधलं जुन्या बस स्टँडच्या शेजारचं जे नवीन बस स्टँड आहे त्याच्यासमोर विठाई नागरिक सहकारी पतसंस्था आहे. त्या पतसंस्थेच्या बाजूलाच आपण एक कार्यालय उघडूया. एक सिस्टमॅटिक पद्धतीनं काम केल्याशिवाय कुठलाही असा मोठा प्रकल्प, मोठं काम मार्गी लागत नाही. माझी विनंती आहे सचिनजी आणि धनु, लवकरात लवकर हे आपले गणपती गौरी गेल्या की आपण आबांचा दीपकाचा वेळ घेऊया, त्या कार्यालयाचं उद्घाटन करूया, तिथे यंत्रणा कामाला लावूया. नाना, तुम्ही जे म्हटला गावागावात पोचलं पाहिजे, गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, आमचे भाऊ त्यांना राहुल नाही, दुसऱ्यांदा उठून त्यांनी थोडंसं बोंब मारली म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. आमच्या शहराचं काय, पैसे तिकडं, सर्टिफिकेट पण तिकडं, नाव पण तिकडंच, तेच नाव तिकडंच म्हणलं मतदान कसं असतात, त्याच्यासाठी त्यांनी जोरामध्ये हे केलं. तर अशा केसमध्ये भाऊ
ते आलं तर तुम्हाला यश येणार आहे,
सिस्टमॅटिक
ही त्याचीच आहे, त्याची काळजी करू नका.
सिस्टमॅटिक ये आपण काय म्हणतोय भाऊ की कारखाना चांगला चालवून चांगला दर.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये Can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.